सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
संसार सोडू नका, संसारातच राहा, पण अलिप्त कमळ जळी जैसे. सत्यवादी करी संसार सकळ अलिप्त कमळ जळी जैसे. पाण्यामध्ये ज्या पद्धतीनं कमळ अलिप्त राहत असतं त्या पद्धतीनं संसार पारमार्थिक माणसानं संसारात राहायचं असतंय, पण संसारात राहून नसल्यासारखं राहायचं असतंय. संसारी असावे असोनी नसावे.
नसावे.
ज्ञानोबारायाला सुद्धा म्हणावं लागलं की बाबा कोण म्हणतंय संसार चुकीचा आहे, संसारात राहा, पण असोनी संसारी जिवे वेगू करी वेदशास्त्र उबारी बाह्य सदा. संसारच करा पण संसार अलिप्त राहून करा. तुम्ही जर कधी देहूला गेलात तर देहूच्या जगद्गुरु तुकाराम महाराजाला विचारा, म्हणावं महाराज आम्हाला परमार्थिक व्हायचं, काय करावं लागेल परमार्थिक होण्यासाठी? तर जगद्गुरु तुकाराम महाराज तुम्हाला सांगतील की बाबा परमार्थिक होणं फार अवघड आहे, परमार्थ एवढा सोपा नाही. तुम्हाला जर परमार्थिक व्हायचंय ना तर मंबाजी गोसाईनं काठीनं जरी मारलं तरी संध्याकाळी कीर्तनाला उभं राहावं लागतंय परमार्थिक होण्यासाठी. लक्षात येते माझं बोलणं? जगद्गुरु तुकाराम महाराजाला मंबाजी गोसाईनं काठीनं बदबदा मारला आणि संध्याकाळी जगद्गुरु तुकाराम महाराज कीर्तनाला मंडपामध्ये मंदिरात उभे राहिले. उभे राहिल्याच्या नंतर रोजचा श्रोता माझा मंबाजी बुवा दिसत नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज भजन्याला सांगतात की बाबा तुम्ही भजन सुरू ठेवा, मी मंबाजी बुवाच्या घरी जाऊन येतो. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज मंबाजी बुवाच्या घरी जातात आणि आवाज देतात, ओ मंबाजी बुवा, मंबाजी बुवा, ओ मंबाजी बुवा. ज्या वेळेला मंबाजी बुवा दरवाजातून वाकून बघतोय की जगद्गुरु तुकाराम महाराज की ज्याला काठीनं बदबदा मारलं तो महात्मा दारात उभा आहे. बघितल्याच्या नंतर मंबाजी गोसाई येत नाही. तुकोबाराय म्हणतात आलंय माझ्या लक्षात, दुपारी तुम्ही मला काठीनं मारलंय ना त्यामुळे तुमचे हातपाय गळाले असतील, बरोबर आहे ना? हातपाय गळाले असतील, लाता मारल्यात ना तुम्ही, बुक्या घातल्यात ना, त्यामुळे तुमचे हातपाय गळाले असतील. असं करतो, अगोदर मी तुम्हाला तुमचे हातपाय चोपून देतो, नंतर आपण कीर्तनाला जाऊ. असा महाराज आहे का एखादा? आहे काय? किंवा ज्यांना मारलं त्याचे हातपाय चोपून देणारा महाराज आहे का एखादा? अजिबात नाही असा महाराज नाही. तरीही मंबाजी गोसाई येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात आलंय माझ्या लक्षात, दुपारी तुम्ही मला मारलंय ना त्यामुळे तुम्ही लाजला असताल की ज्याला मारलंय त्याच्याच कीर्तनात कसं बसावं, लाजला असताल. पण मी कुठं काय म्हणालो? अहो गावगाडा आहे आणि गावगाड्यातले भांडणं हे सप्त्यात आणायचे नसतात. चला कीर्तनाला. वैयक्तिक जर तुमचे काही प्रापंचामध्ये प्रपंचामध्ये जर भांडणं असतील ना, एखाद्या बाईबरोबर तुमचं भांडण असेल, तुम्ही बोलत नसाल ना, मंदिराच्या बाहेर आहे तोपर्यंत तुमचं भांडण ठीक आहे. मंदिरातून मध्ये प्रवेश केला की भांडण सोडून द्यायचं, एकमेकीला प्रेमानं बोलायचं. मंडपच्या बाहेर गेलं की पुन्हा गच्चीला बाबा. लक्षात आलं पूर्ण? फक्त मंदिरात आल्याच्या नंतर तुमचं भांडण आणायचं नाही. लक्षात येतंय माझा भाव तुम्हाला सांगतोय मी. ऐकताय का नाही मला माहित नाही, मला माहिती आहे तुम्ही ऐकणार नाही, पण सांगणं माझं काम आहे, मी सांगणार. तुम्ही श्रीमंत असाल आणि तुम्ही श्रीमंती घेऊन जर इथपर्यंत आला असाल तर कदाचित तुम्ही श्रीमंती मंदिरामध्ये घेऊन येऊ नका. तुम्ही फार श्रीमंत असाल, तुमचा फार मोठा बंगला असेल, फार मोठी जमीन असेल, तुमचं फार मोठी बा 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 भरपूर श्रीमंत असाल तुम्ही, पण तुम्ही श्रीमंती घेऊन कधी मंदिरात यायचं नसते. कदाचित ती श्रीमंती घरीच ठेवून यायचं असते. आणि जर चुकूनही श्रीमंती तुमच्या जवळ आली, सोबत कथेला येत असताना आली, तर ज्या ठिकाणी चप्पल काढून ठेवताय ना त्या ठिकाणी श्रीमंतीला ठेवा. कारण पैशाची लायकी चपलाजवळ आहे, श्रीमंतीची लायकी चपलाजवळ आहे. देवाजवळ पैशाला किंमत नाही, देवाजवळ भावनेला किंमत आहे, देवाजवळ श्रद्धेला किंमत आहे, देवाजवळ तुमचं अंतःकरण किती निर्मळ याला किंमत आहे, देवाजवळ प्रेमाला किंमत आहे. देवाजवळ तुमच्या पैशाला कोण विचारतंय? कोण विचारतो तुमच्या पैशाला? शंभर एकर जमीन आहे, अरे शंभर एकर जमीन आहे, लाखो मेले आहेत, तुम्ही सुद्धा मरणार आहेत, पोरं सुद्धा त्याच्यात वाटणे करणार आहेत, पुन्हा पोरं सुद्धा मरणार आहेत, त्यांचे पोरं येणार आहेत. आजपर्यंत माणसं गेली, पण माणसाबरोबर त्यांच्या जमिनी गेल्यात का? गेल्यात का? बोला ना, गेल्या जमिनी? फार मोठा बंगला तुम्ही बांधून ठेवलाय, पण बंगला बांधल्याच्या नंतर असा एखादा श्रीमंत आहे का किंवा फार यानं बंगले बांधले त्याला बंगल्यातच जाळलं पाहिजे असा एखादा आहे श्रीमंत? नाही नाही नाही. श्रीमंती तुमची असणं अत्यंत गरजेचं आहे, पण तुमची श्रीमंती तुमच्या प्रपंचात पाहिजे. तुमची श्रीमंती परमार्थामध्ये कधी आणू नका. तुम्ही श्रीमंती तुमची इथं कधी आणू नका. श्रीमंती आणि गरिबी ही वृक्षाची सावली आहे. ऐका बरं, हां, तुम्ही श्रीमंत माणसं आहात, मी गरीब माणूस तुम्हाला सांगतोय, लक्ष देऊन ऐका. जसं सावली फिरली की सगळं फिरत असतंय, तसं प्रारब्ध फिरलं की गरिबी आणि श्रीमंती ही सुद्धा फिरत असते. कोण्या दिवशी आपल्याला इथं ठेवायचं आणि कोण्या दिवशी मळ्यामध्ये नेऊन फुकून द्यायचं हे देवाच्या हातात आहे. कोण्या दिवशी तुम्हाला श्रीमंत करायचं आणि कोण्या दिवशी तुमच्या हातामध्ये ताटली देऊन तुम्हाला भीक मागायला लावायची हे सुद्धा देवाच्या हातात आहे. लक्षात ठेवा, बरोबर आहे ना? देवाच्या सत्तेशिवाय या जगामध्ये काहीच होत नाही. वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. देवाची सत्ता असेल ना तर सगळं होतंय बघा. म्हणून तुमच्यावर एक तर देवाची कृपा पाहिजे, नाही तर तुमच्यावर संतांची कृपा पाहिजे. प्रापंचिक लोकांच्या तुम्ही नादीच लागू नका. अरे ही फार घाणेरडी लोक आहेत. प्रपंचातली लोक पैसा आहे तोपर्यंत प्रेम करतात बाबा, पैसा संपला की कोण विचारतो तुम्हाला. जववरी चढ गा तोवरी म्हणती माझा, बरोबर आहे ना? मानी ती लहान थोर, देह सुखा
इंद्रिय
मावळली,
आला बागुल आजा, कैसाई परित झाला हाची देह नव्हे तुझा.
लक्षात येतंय ना बोलणं? पैसा जोपर्यंत आहे, तुमची हातपाय जोपर्यंत चालतात तोपर्यंत तुम्हाला नीट बोलतात रे. बस एकदा का मुलाचं लग्न झालं की सुनबाई तुमच्याकडे नीट बघत नाही पुन्हा, बस तुमच्यासाठी नवस केले जातात. <laughs> नवस करतात, शेजारी सुद्धा नवस करतात. शेजारी म्हणती मरे ना का मेला आणीला कंटाळा येणे आम्हा.
अनिला कंटाळा येणे आम्हा,
शेजारची बाई म्हणत असते, बाई म्हातारं मरण नाही गेले बाबा, म्हणते का नाही? बरोबर आहे ना? हा, कंटाळा आणला. अरे जाऊ द्या शेजाऱ्याचं. बायको सुद्धा म्हणत असती, बाईल म्हणे खर मरता तरी बरे नाशेले घर थुंकुनिया.
मरता घर थुंकोनिया.
सगळे नावं ठेवतात. म्हणून मी विचार आपल्याला सांगत होतो, परमार्थ आपल्यापासून खूप लांब आहे. परमार्थिक होणं एवढं सोपं नाही. आळंदीच्या माऊलीला जर तुम्ही विचारलं तर आळंदीचे माऊली म्हणतील की आळंदीच्या ब्राह्मणाने काठीनं मारलं तरी सुद्धा ज्ञानेश्वरी जगासाठी लिहावं लागतंय परमार्थिक होण्यासाठी. परमार्थ आपल्यापासून खूप लांब आहे. ऐकताय का? ऐकताय ना तुम्ही? परमार्थ खूप लांब आहे, पण तुमचा प्रपंच जर चांगला व्हावा असं वाटत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला रामाची कथा ऐकणं अत्यंत गरजेचं असतंय. आणि त्या रामकथेचा विचार आपण करत आहोत. कालपर्यंत आपण शिव पार्वतीच्या विवाहाची कथा पाहिली, बरोबर आहे ना? शिव पार्वतीच्या विवाहाची कथा आपण पाहिली आहे, बरोबर आहे का? का रामप्रभूच्या विवाहाची कथा पाहिली आपण? आ नाही नाही, आपण कृष्णाच्या विवाहाची कथा पाहिली, बरोबर आहे? हा, हे बरोबर आहे नाही का? हा बरोबर, तरी हो म्हणतायत, काही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, तू काही सांग म्हणे, आम्ही बरोबर म्हणणार, बाकी काय नाही, आम्हाला काय घेणं देणं नाही, बस. हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बस. हा, त्या नंदीबाईला सारखं आहे. नंदीबाईल गुबू गुबू, हो हो, पाऊस पडन का? हो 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 हो. कोरोना जाईल का? हो. कधी जाईल? तुम्ही मेल्यावर जाईल, जाईल जाईल, बरोबर आहे का नाही? हा जाईल जाईल, पण जाईल. प्रपंच फार विचित्र आहे दादा, फार विचित्र आहे. आणि त्या शिव पार्वतीच्या विवाहाची कथा आपण पाहत होतो. आणि शिव पार्वतीच्या विवाहाची कथा पाहत असताना सामान्य नवरदेव ज्या पद्धतीने शृंगार करतात त्याच पद्धतीने आमचे शिवजी ही शृंगार करतात. आणि शृंगार करत असताना शिवजी मात्र त्याच्यामध्ये बदल करत नाहीयेत. लक्षात येते का माझं बोलणं? बघा, बदल करत नाहीयेत, शिवजीच्या जीवनामध्ये बदल नाही. आणि माझ्याकडे लक्ष द्या, जीवन जगत असताना आहे त्या पद्धतीमध्ये जीवन जगणं अत्यंत गरजेचं आहे, बरं? आहे त्या परिस्थितीमध्ये.
आपल्या जीवनामध्ये बदल नसला पाहिजे. आपली माणसं, काळ बदलला की माणसं बदलत असतायत. वर या, वर या, वर या महाराज, या वर या, इथे या, तुम्ही या, या इथे या, तुम्ही या, तुम्ही कशाला त्यांना बसू द्या तिथं, तुम्ही या, माझ्याकडे लक्ष द्या. काळ बदलला की माणसं बदलत असतायत, बदलत आहेत ना. हा, ह्या सप्ताहाचं वातावरण चांगलं असलं की माणसाला माळ घालण्याची सुद्धा इच्छा होते, बरोबर आहे ना? माळ घालण्याची इच्छा होते आणि पाहुण्याच्या इथं गोंधळ असला की काढण्याची इच्छा होते, बरोबर आहे ना? होते इच्छा, काय झाला, गोंधळ असला की माळ काढूनही टाका वाटते माणसाला. मी तुम्हाला विचारतोय बघा की जून महिन्यामध्ये सात जून, बरोबर आहे ना, त्या दिवशी एक किडा निघतो बघा, एक किडा, काय म्हणतात त्याला? आ आ मिरुग म्हणतायत, बरोबर आहे. हा, तो किडा काय करताय त्याचं? तुम्ही लोणचं करताय ना त्या किड्याचं? हा, काय करताय, काय करताय? लोणचंच करताय ना? हा, पूजा करताय, बरोबर आहे. हा, बरोबर आहे, तुम्ही त्याची पूजा करताय, बरोबर आहे, बरोबर, त्याची तुम्ही पूजा करताय. आणि तुमच्या सगळ्याच्या तुमच्या डोक्यामध्ये सुद्धा एक किडा निघतो बघा, त्याची तुम्ही पूजाच करतायत ना? पूजाच करतायत ना तुम्ही? काय करताय मग? मारून टाकले, बापरे, जसं काय एखादं डुक्कर मारायचं असं मारून टाकताय, बरोबर आहे ना? असं मारून टाकताय, मारताय. विनोदाचा भाग सोडून द्या. काळ बदलला की माणसं बदलत असतायत, पण आमचे शिवजी बदलत नाही. शिवजी अजिबात बदलत नाही. सामान्य नवरदेव लग्नाच्या वेळेला ज्या पद्धतीने शृंगार करतोय, शिवजी हे शृंगार करतायत, पण शिवजी बदलत नाहीत. मला वाटतंय सामान्य नवरदेव लग्नाच्या वेळेला घोड्यावर बसत असतोय. कशावर बसत असतोय? घोड्यावर, घोड्यावर, बरोबर आहे ना? नवरदेव कशावर बसतो? घोड्यावर बसत असतोय. हा, घोड्यावर. या कोरोनामध्ये घोडच नाही राहिलं, बरोबर आहे का नाही? हा, बिगर घोड्याचं घोड्याचं लग्न होऊ शकतंय, बरोबर आहे ना? हा, या कोरोनाने शिकवलं आपल्याला, घोडं नसलं तरी घोड्याचं लग्न. अरे कळतंय का मी काय सांगतोय ते तुम्हाला? <laughs> घोडं नसलं तरी घोड्याचं लग्न होऊ शकतंय, कोरोनाने शिकवलंय आपल्याला. लक्षात घ्या, माझ्याकडे लक्ष द्या. सामान्य नवरदेव घोड्यावर बसला जातोय, पण आमचे शिवजी लग्न प्रसंगाला नंदीवर बसले जात आहेत. नाही वा आम्हाला घोड्यावर नाही, बरोबर आहे का नाही? नवरदेव रुसून बसला आमच्या गावाकडे, नाही वा आपलं घोडं पाहिजे म्हणे, घोडं पाहिजे, घोडं पाहिजे म्हणे दत्ता महाराज, घोडं पाहिजे म्हणे, घोडं, घोडं जेव्हा लग्न नाही वा आपल्याला घोडं पाहिजे. आमच्या गावातले आम्ही सांगितलं बाबा नवरदेव बाबा इथं घोडं नाही बाबा, इथं घोडं नाही, इथं कुंभारवाडा आहे बाबा, कुंभारवाडा. कळतंय ना मला काय म्हणायचंय ते? अरे कुंभारवाडा म्हणजे गाढव आहे, हे सुद्धा त्या गाढवाला कळालं नाही. नाही म्हणे बाबा कुंभारवाडा नाही, आम्हाला घोडं पाहिजे, घोडं पाहिजे. एक ब्राह्मणाचं घोडं आणलं महाराज, घोडं आणलं, नवरदेव त्या घोड्यावर बसवला. त्याला वाटलं ब्राह्मणच बसला, ते मंडपात नाही आलं, ते खळ्यावर गेलं, बस खळ्यावर गेलं. त्याला खळे मारायची खळे फिरायची सवय ना, ते खळ्यावर गेलं म्हणे, खळ्यावर गेलं. या खळ्यावरून त्या खळ्यावर, त्या खळ्यावरून त्या खळ्यावर घोडं फिरायला राग आला. म्हणे अरे घोडं खळ्यावर कुठे नेतो, तिकडं दुसरा बसल ना माझ्या खुर्चीवर, म्हणे कोणीतरी तिकडं माझं लग्न आहे. घोड्याला मारलं त्यानं, घोड्याला मारल्याबरोबर घोडं जे उधळलं महाराज, म्हणजे घोडं नवरदेव खाली, घोडं गेलं निघून. लक्षात आलं बोलून? विनोदाचा भाग नाहीये दादा की नंदीवर बसतायत, कारण नंदी हे धर्माचं प्रतीक आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी भगवान शिवजीचं मंदिर आहे त्याच्यासमोर नंदी हे आहे, कारण नंदी हे धर्माचं प्रतीक आहे. सामान्य नवरदेव अंगा बस सोन्याचे घालतायत, दागिने घालतायत. शिवजी सोन्याचे दागिने घालत नाहीत. शिवजी छोटे छोटे साप बांधतायत, साप ब्रासलेट असतं ना, ते साप गुंडाळतायत. गळ्यामध्ये सुद्धा एक साप आहे, डोक्यावर गंगा आहे, बरोबर आहे ना, चंद्र आहे. हा शिवजी सुद्धा शृंगार करतायत. सामान्य नवरदेव पावडर लावत असतात, ते फॅरन लावली आवली काहीतरी म्हणतायत, ते सुद्धा लावत असतायत, बरोबर आहे ना. आवली का लवली काय म्हणतात तुम्ही त्याला, ते लावतायत, बरोबर आहे ना. हा ते लावलं जातंय, पण शिवजी पावडर लावत नाहीत. शिवजी लग्न प्रसंगाच्या वेळेला सुद्धा भस्म लावतायत. काय प्रसंग आहे बघा, भस्म लावतायत महाराज, भस्म लावतायत. भस्म का लावतायत, त्याचं कारण काय? तुम्हालाही माझी विनंती आहे की कधीतरी भस्म लावलं पाहिजे. भस्म लावा जा बाबा, भस्म लावा जा, भस्म लावा, नाही तर तुळशीची माळ घाला, दोन्हीपैकी एक करा. एक तर तुम्ही तुळशीची माळ घाला, नाही तर कपाळाला भस्म लावा, दोन्ही असेल तर उत्तमच आहे. भस्मही लावलं पाहिजे आणि तुळशीची माळ ही गळ्यामध्ये घातली पाहिजे. तुळशीची माळ का गळ्यामध्ये घातली पाहिजे असं तुम्ही विचाराल मला, मला माहिती तुम्ही विचारणार आहे म्हणून, त्यामुळे मी अगोदरच सांगणार आहे तुम्हाला, बरोबर आहे ना. तुळशीची माळ का घातली पाहिजे? कारण मेल्याच्या नंतर कोणीतरी आपल्या शरीरावर तुळशीपत्र ठेवणारच आहे ना, बरोबर आहे का? अरे ठेवतात का? तुमच्या इकडं काय घालतात तोंडामध्ये? तुळशीचं पान का कोंबड्याचे पक घालतायत? हा, कोंबड्याचे पक घालतायत का? तुळशीचीच माळ घालतात, तुळशीचीच पानं ना. असं असू कदाचित जेव्हा ह्याच्या गळ्यात माळ नाही बाबा, बरोबर, यांच्या गळ्यात माळ नाही, यांना आयुष्यभर बाबा कोंबड्यात खाल्यात, म्हणजे कोंबडीचे पक घाल, दुसरं कशाला घालायचं? हे बघा, कुणीतरी मेल्याच्या नंतर आपल्या शरीरावर तुळशीचं पत्र ठेवणारच आहे. मग आपण जिवंतपणे तुळशीपत्र ठेवलेलं काय वाऊग आहे? जिवंतपणे तुळशीपत्र या प्रपंचाच्या नादी तुम्ही लागू नका. नाही नाही, आजपर्यंत कुणाचाच प्रपंच कडीला गेला नाही तर तुमचा माझा कधी जाणार आहे? अरे एक लाख पोरं सव्वा लाख ना तुम्ही कथा सांगणार आहे तुम्हाला. ऐंशी हजार बायका होत्या रावणाला, सात कोटी घरं सोन्याचे होते त्याचे, सात कोटी. मी दागिना म्हणत नाहीये, एक राणी हार चप्पल हार हे बोलत नाही मी.
लंका सोन्याची होती त्याची लंका, त्याचा सुद्धा प्रपंच झाला नाही तर तुमचा माझा प्रपंच कधी होणार आहे? आजपर्यंत कुणाचा संसार कडीला गेलाय म्हणजे तुमचा जाणार आहे? अशी घटना ऐकली का तुम्ही की या माणसाचा संसार सुखानं पार पडला हो आहे का असं? अरे आम्ही एवढे बेजार आहेत, आम्ही एवढं तुम लोकांना सांगतो आमच्याच प्रपंचात सुख नाही तर तुमच्या काय प्रपंचात सुख मिळणार आहे? कारण संसार आणि सुख या दोन्हीचं समीकरण जुळतच नाही कधी, कधीच नाही. श्रीमंती आणि समाधान हे गणित कधी सुटणारच नाही तुम्हाला. श्रीमंत माणसं बऱ्याचदा दुःखी असताना सुद्धा आम्ही पाहिलेत, तुम्ही सुद्धा पाहिलेत. खूप श्रीमंती आहे त्यांच्याकडं, खूप पैसा आहे त्यांच्याकडं, पण सकाळी दोन गोळ्या खावं लागतात, दुपारी दोन गोळ्या खावं लागतात आणि संध्याकाळी दोन गोळ्या. सकाळी सकाळी दोन चार किलोमीटर बोंबलत फिरल्याशिवाय समाधान मिळत नाही त्यांना. <laughs> आहेत ना अशी माणसं? विनोद आहे, आहेत का नाही सांगा? बीपी आहे, शुगर आहे, बरोबर आहे ना? ह्याच्यात दोन गोळ्या खावं लागतात, त्याच्यात तीन गोळ्या खावं लागतात. समाधानी आहेत माणसं? माणसं समाधानी नाही आहेत, सुखी नाही आहेत. कुणाला विचारा, कबीरदास महाराजाला विचारू आपण. कबीरदास महाराज म्हणतात, बाबा या जगामध्ये कुणीच सुखी नाही, प्रत्येक जण जो देखे सो
जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे।
सुखिया बाबा
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे। जो दे
जो देखे सो दुखया बाबा, सुखया कोई नहीं रे. जो देखे सो सुखया बाबा, सुखया कोई नहीं रे.
दुखिया बा कोई नहीं
राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया घर बैरागी।
प्रजा. या ठिकाणी या देशाचा राजा सुद्धा दुःखी आहे, या देशामध्ये राहणारी प्रजा सुद्धा दुःखी आहे. बस या जगातले प्रत्येक माणसं दुःखी आहेत, महाराज लोक सुद्धा दुःखी आहेत, बरोबर आहे ना? बस आता ह्या कधी कोरोना जातो देव जाणे, होय गुरुजी, बरोबर आहे का नाही? बाबा हे कार्यक्रम नाही झाले तर आम्ही काय खावं, हे दुःखीच आहेत ना माणसं. महाराज लोक सुद्धा दुःखी आहेत, आम्हीच.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.